नवी मुंबईच्या DY Patil sports अकॅडमीतील झगमगत्या प्रकाशात आणि दणदणीत जल्लोषात भारताने उभारलेला 298 धावांचा 7 बाद असा डाव हा केवळ एक आकडा नव्हता, तो होता जिद्दीचा जयघोष आणि आत्मविश्वासाची घोषणा. आम्ही आलो आहोत विजयासाठी. भारतीय संघासाठी आजच्या सामन्याची सुरुवातच स्वप्नवत ठरली. शफाली वर्माने एक वेगवान वादळ उठवलं. तिच्या 78 धावांच्या झंझावती खेळीने आणि स्मृती मंधानासोबतच्या शतकी भागीदारीने भारताला भक्कम पाया मिळवून दिला. स्मृतीच्या मोहक स्ट्रोक्सनी आणि दीप्ती शर्माच्या संयमी अर्धशतकाने संघाची धावगती कायम ठेवली. शेवटी रुचा घोषच्या तुफानी फटक्यांनी भारताने आपला डाव जवळजवळ 300पर्यंत नेला. प्रेक्षकांच्या जल्लोषात स्टेडियम दुमदुमलं. हा महिला विश्वचषकाच्या इतिहासातील अंतिम सामन्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावसंख्या असलेला डाव ठरला, 2022मध्ये ऑस्ट्रेलियाने इंग्लंडविरुद्ध केलेला 356/5 धावांच्या विक्रमानंतरचा.
39 षटकांनंतर सामन्याची थरारक स्थिती. नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर सामना उत्कंठेच्या शिखरावर. दक्षिण आफ्रिका महिला संघ 209 धावा, 5 बाद, 39 षटके. मैदानावर अजूनही ठामपणे उभी आहे कर्णधार Laura Wolvaardt. तिने 94 धावा 93 चेंडू ठोकत भारतीय गोलंदाजांना गारद केलंय. तिच्यासोबत ॲनेरी डर्क्सन 34 धावांवर 35 चेंडूत निर्धाराने झुंज देत आहे. भारतीय संघाने घेतलेल्या सुरुवातीच्या गडांनंतरही दक्षिण आफ्रिका अजूनही लढते, पण लक्ष्य 299 धावांचं, भलं मोठं पर्वतासारखं. आता लागतील फक्त 90 धावा आणि हातात आहेत फक्त 66 चेंडू. भारतासाठी आता प्रत्येक षटक निर्णायक आहे. एक झटका, एक यश आणि इतिहास भारताच्या बाजूने वळेल. प्रेक्षकांची हृदये धडधडत आहेत आणि संपूर्ण स्टेडियम गरजत आहे, चल भारत! हेच ते मोमेंट आहेत.
Laura Wolvaardt, कर्णधार, 101 धावा, 98 चेंडू, 11 चौकार, 1 षटकार, स्ट्राईक रेट 103.06. अमनजोत कौर यांच्या झेलवर दीप्ती शर्मा यांच्या गोलंदाजीवर बाद. महत्त्वाची विकेट. ही विकेट भारतासाठी टर्निंग पॉइंट ठरली. वुलवार्टचा शतक संपताच दक्षिण आफ्रिकेच्या विजयाच्या आशा कोसळल्या. दीप्ती शर्माने अत्यंत तणावाच्या क्षणी घेतलेलं हे यश भारताच्या विश्वचषक विजयाचा मार्ग खुला करणारा निर्णायक क्षण ठरला.